प्रकटीकरण म्हणजे काय? प्रकटीकरण म्हणजे अनावरण. तर कुठल्या गोष्टीचं अनावरण या पुस्तकामध्ये झालेलं आहे? येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्याचं अनावरण झालेलं आहे. येशू ख्रिस्ताच्या ज्या योजना आहेत त्याचं अनावरण झालं आहे. प्रियानो, प्रकटीकरण पुस्तक हे येशू ख्रिस्ताबद्दल आहे. काही जणांना वाटतं की हे पुस्तक जे आहे ख्रिस्त विरोधी, सैतान याचा उल्लेख या पुस्तकामध्ये झाला आहे. ती खरी गोष्ट आहे. सैतानाचा उल्लेख झालेला आहे, अँटीक्राइस्टचा उल्लेख झालेला आहे, मार्क ऑफ the बीस्टचा उल्लेख झालेला आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा उल्लेख झालेला आहे. पण मुख्य गोष्ट, मुख्य जे संदेश आहे या प्रकटीकरणाचा तो आहे की येशूच्या सामर्थ्याचं अनावरण, येशूच्या योजनाचं आरा अनावरण आणि त्याच्या कार्याचं अनावरण याबद्दल या पुस्तकात सांगितलेलं आहे. प्रियांनो, प्रकटीकरण पुस्तकचा एक सारांश आहे आणि जेव्हा तुम्ही हा सारांश समजणार तर तुम्हाला प्रकटीकरण पुस्तक समजणं ही खूप सोपी सोपं होऊन जाईल. आपण जाऊया योहान एक एकोणीस. इथं काय म्हटलंय, म्हणून जे तू पाहिले जे आहे व ह्यानंतर जे होणार आहे ते लिहून ठेव. म्हणजे प्रकटीकरणाचं पुस्तक जे आहे आपण तीन भागामध्ये आपण ते आपण वाटू शकतो. पहिला भाग म्हणजे जे तू पाहिले म्हणजे भूतकाळ, दुसरा जे आहे जे आहे म्हणजे वर्तमान, आणि यानंतर जे होणार आहेत ते लिहून ठेव म्हणजे भविष्यकाळ. म्हणजे प्रकटीकरण पुस्तकामध्ये भूतकाळ, वर्तमान आणि भविष्यामध्ये ज्या गोष्टी होणार आहेत त्याबद्दल प्रकटीकरण पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. प्रियानो, प्रकटीकरणाच्या अध्याय एक मध्ये जे आहे सांगितलं गेलेलं आहे भूतकाळाबद्दल सांगितलेलं आहे की येशू ख्रिस्त का या पृथ्वीवर आला होता. सांगितलं गेलं होतं की येशू ख्रिस्त येशू ख्रिस्ताचं जे बलिदान केलेलं आहे त्यांनी आपल्यासाठी रक्त सांडलेलं आहे, त्यामुळे आपल्या सर्व पापाची क्षमा झालेली आहे, त्याबद्दल प्रकटीकरण एक मध्ये सांगितलेलं आहे. आणि प्रकटीकरण दोन आणि तीन मध्ये सध्याची जी स्थिती आहे, सध्याची जी मंडळीची स्थिती आहे त्याबद्दल सांगितलं गेलेलं आहे. आणि प्रकटीकरण चार ते बावीसमध्ये ज्या गोष्टी भविष्यात होणार आहेत, जसं की जसं काय रॅप्चर, नंतर क्लेशाचा काळ, नंतर येशू ख्रिस्ताचं हजार हजार वर्षाचं राज्य, नंतर मोठे पांढरे सिंहासन, नंतर नवीन स्वर्ग नवीन पृथ्वी, या सर्व गोष्टीचा उल्लेख झालेला आहे. म्हणजे प्रकटीकरणाचं पुस्तक तीन भागामध्ये आपण जे हे तीन भागामध्ये आपण वाटू शकतो. प्रकटीकरण पुस्तक हे जे आहे हे एक क्रोनॉलॉजिकल पुस्तक आहे. क्रोनॉलॉजिकल पुस्तक म्हणत म्हणजे काय, म्हणजे ज्या घटना इथं नमूद केल्या गेल्या आहे तसाच घटना ह्या पृथ्वीवर होणार आहेत.